आज घुम् का बाकी समा दुदी माइक या घुम जाने के बाजू मुर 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 सुन पड़ो खाना मत खाना मैं भी साँग लगाऊँ मैं बिंदास एक दिन करूँगा

드디이 대체 지원� b e k a n n 예매 संजू तो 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 संजू तो

एक दिवस पुढचे चोवीस घंटे ते वॉटर थोडंसं चांगलं झालं की मग जूस वगैरे आलो आलो असं सुरू झालं नाही तर मग पोटाला पिढा पडणार कड्या डोकं दुखणं चक्कर येणं जे सगळे सिम्पम सुरू होतात ते तसं सुरू झालं होतं काय नाही तसं नाही नाही वीस राहणार नाही ते आपण स्ट्रीटलेच फॉलो करतो लोक ह्या वेळेस काय एन बी एम खूप जास्त राहिले परत हे पहिलं नाही ऑलमोस्ट सवं कुपोषण या एक बारा तेरा महिन्यात त्यामुळे थोडीशी जास्तीचे सिमटम्स आहेत तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून असं काहीच गडबड नाही फक्त वॉटर सुरू केलं ज्यूस दिलं थोडस त्रास त्रास यावेळेस पहिल्या पाच पोस्टापेक्षा त्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण विजिट कम्प्लिटली बंद आहे बाकी सगळ्या गोष्टी बंद आहेत त्यानुसार

हे सगळं जेवढे मायक्रोवे प्लेट म्हणा सगळे इलेक्ट्रोलाइट म्हणा हे सगळं एकदम कमी असल्या कारण डिहायड्रेशन थोडं सी बी त्यामुळे हे सगळे म्हणून सिम्पटम्स ची थोडीशी जास्त आहे क्रॅम्स हो क्रॅम्स कंटिन्युअस लेगला ला बॅकला कंटिन्युअस युरिक ऍसिड आहे त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारण मी <laughs> का था मी इथे दिसतो आम्ही सुरक्षा इतने लोक लपेल तो प्रॉस्पेक्ट नाही स्ट्रिक्टली नाही स्ट्रिक्टली नाही नाही आम्ही कालपासून स्ट्रिक्टलीच केले सगळ्यांना बिल्कुलच कोणीच नाही नर्स आज कोण आहे जमिनीवर काय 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 आहे त्या दिवशी लोकांनी मिळून घर कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे परवा जो आई लावला नाहीतर मन कंडिशन कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येतो होते ऑलरेडी तीन दिवसापासून किटोन येणं चांगली वस्तू सिंगल किटोन इज नॉट गुड फोर प्लस किटोन होत

मी दादासाहेब शिरपाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोलतो की वेळ यांनी शब्द मी काय घेतला जर परिस्थिती थोडी मागण्यात मान्य होत नसतील तर तब्येत एकदमच खालवली गेल्या तर त्यानंतर काय ऐकायचं नाही स्वतःच्या तब्येतीसाठी आंदोलन थांबायचं तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो मी माझ्या भाषणाचा शब्द जातो

आई ओढव आम्ही आसपड बघितलं नाही नाही यावेस आम्हीच मध्ये थोडं जास्त जास्त आम्ही जास्त केयर केली कारण की श्वसन हरवेस मध्ये थोडं बोलते नाही लाईव्ह लाईव्ह ऑक्सिजनची हां ऑक्सिजन नाही ओस ओसी सर करूया तरी पण काय आज मिळेलच पण असेल सफल मिळेलच आपण केले आम्ही प्रेस केलं आम्ही तुम्ही सुद्धा एक दोन दिवसांनी आता नाही मी होत पण या वेळेस सगळंच कंटेंट बदलत एवढं बोलण्याचं यातच नाही खालच्याच आहे मला नमस्कार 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 सारा लाورا सगळं झालं आहे मला खाली उतरले サラサラそれでラサラサラサラサラサラサラサラサラサラサラサラ s ラサラサララサラサララサラサラサラサラサ

काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते त्यांची तब्येत होती हे मला पूर्ण कल्पना डॉक्टरशी माझा संपर्क होता आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतके खालवली आहे तब्येत की त्यांना सी टी शिफ्ट केलं होतं त्यांचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मिटाला आलेले आहेत डॉक्टर तिथं आहेत सोबत त्यांची पूर्ण टीम तिथं मी सगळ्यांशी आमची चर्चा झालेली पण तब्येत एकदमच खालवलेली आहे त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील मी स्वतः मला दरंगी पटाने सांगितले की एक दोन तीन दिवस कुठेही कोणालाही भेटायचं नाही सक्त ताकीद दिली आहे म्हणजे मी सतत ताकी देण्याचा भेटो छत्रपती घरा व्यक्ती आहे म्हणून तो आहे भेटू माझ्याकडे तुम्ही त्याला सांगितलं की कुठलेही दोन दिवस प्रेस मीडिया असेल किंवा लोक असतील सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंवा लोक असेल त्यांच्याशी भेटणे आणि म्हणून मगच मी निघताना सुद्धा तर मग धारंगाई पाटलांची माझी चर्चा झाली मी बोलतो चर्चा म्हणजे मु मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या पहिल्यांदा मी सांगतो शब्द आहे माझा सूचना दिलेले ताकीद किती करा हे अजिबात लोकांना भेटायचं नाही अजिबात प्रेस मीडियाच्या समोर पण पूर्ण तब्येत होत नाही आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्या सुद्धा घेतलाय आजपर्यंत मी केव्हा कडक बोलवले की डॉक्टरांना सुद्धा हा शब्द घेतलाय आणि मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम तेवढा ते मला ते आजपर्यंत दिलेले म्हणजे पूर्वीपासून पासून ते शब्द पाळतील असं मी समज करून आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे समाजाला काय समाजाला हेच माझं म्हणणं आहे की दोन दिवस कोणीही नगरला येऊन ये तुम्ही तिथं जिताय तिथं ते दोन तीन दिवसांनंतर तब्येत बरी झाली ते भेटतील तिथे येऊन गर्दी करणं त्यांना सुद्धा त्रास आहे डॉक्टरचा त्रास आहे इथल्या सगळे सिस्टमला त्रास होतो माझी सगळ्यांना विनंती आहे जे सगळे मतदारांनी जे प्रेम करणार सगळे लोक आपण आपण जिथं आहे तिथे राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील का म्हणा तुम्ही बघितलं तर मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे पाहिजे असतो मला अनुभव लढाई जर झंडाची आहे तर त्यांची तब्येत असून चांगली असून महत्वाचं आणि त्यांना विनंती करेल का आपण आता पहिल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल त्यांना काही थांबत नाही माणूस शकतो आणि अधिक ताबतीनं लढाई लढता येईल त्यांनी त्यांची काळजी घ्यावी डॉक्टरांनी सुद्धा तुम्हीसुद्धा मला वाटतं खास करून प्रेस त्यांनी सुद्धा तुम्ही तुमची एक फार महत्त्वाचा वाट आहे त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे तुम्ही आंदोलन केले उपोषण केले का मी एकच जेव्हा अकरा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं दुसऱ्या उपोषित तर कारण आपण तंदुरुस्त असल्यास आपण राहू शकतो पाटलांना पण विनंती केली होती उपोषण

ही नक्की गंभीर बाब आहे आणि सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार मदत जातो जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा झालेली भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात हे चुकीच सरकारनं खरं त्रास ओके 那我也不知道。